नहीं बना. हे काय बनलंय? Cut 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 नाही करू, बात करू. हॅलो, हाय, नमस्कार. तर कसे आहात मंडळी? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आज डायरेक्ट किचनमध्ये ब्लॉग सुरू झाला आहे आपला, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल आणि थंबनेलवरून पण थोडंसं कळतंच. सो आज आपण बनवतोय मोमोज. सो आज व्हेज मोमोज आहेत. आमचा तर विचार चालू होता की सोयाबीनचे मोमोज बनवायचे आणि हेल्दी, पण आमच्या घरात दादा आहे, सोयाबीन खात नाही, त्यामुळे आम्ही साधंच आपलं व्हेजिटेबल आपले जे काय असतात ते टाकून बनवतोय. सो चला बनवूया मग. आणि हा हा जर ब्लॉग तुम्हाला जर आवडला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही काय रेसिपी बनवायची, तर आम्ही तुमच्या आवडीने ती रेसिपी ट्राय करू आणि बनवूसुद्धा आणि तुमच्यासोबत शेअर पण करू. सो कमेंट करा नक्की आणि ब्लॉग पूर्ण बघा
आणि असा ब्लॉग करून तुम्हाला एंटरटेनमेंट पण करू.
आणि ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. जर तुम्हाला आवडला आणि खूप सारं व्ह्यूज लाईक आले तर असेच आम्ही एक दोन दिवसाआड ब्लॉग बनवत जाऊ. सो चलो let's go, start करते. हां, काय
माझ्या आहो आले, चहा बनवते.
आणि
आहो दोनच मिनिटं, लगेच बनवून देते.
कळलं का? मोमोज राहिले बाजूला, पहिले चहा बनतोय आता आमचा.
चहाच पाहिजे नाही ना,
दारू दे ना.
कुठून देऊ?
क्या बापा.
या अपने पापा से बात करो.
माझ्या बाबाची खूप आठवण येते.
मी ना भाज्या तरी काढते, नादात आहे ना भाज्या पण निघणार नाही. लसूण, हिरवी मिरची
इथं सिमला आहे
आणि पत्ताकोबी.
आणि गाजर उस डब्बे में आहे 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 गाईज आमच्याकडे गाजर.
गाजर आमच्याकडे ओके बॉस, मिल गया.
हुशार आहे मी, माझं लक्ष आहे घरात.
हम्म. आता पहिले आम्ही चहा बनवतोय, त्यामुळे ब्रेक घेतलाय आणि तुम्हाला आधीमध्ये आवाज येत राहील, ते वरती काम चालू आहे आमच्या इथे, त्यामुळे तो आवाज येतोय. सो थोडंफार इग्नोर करा त्या आवाजाला.
हम्म. आणि आमच्या आवाजाकडे कॉन्सन्ट्रेशन करा.
अगं बाय, ऐकलं का? त्याआधी आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण मिक्सरमध्ये फिरवा, नाही तर चॉपरमध्ये बारीक करा, नंतर कुटून घ्या. मी तर चॉपरमध्ये सगळं बारीक करून घेणार आहे, आलं लसूण मिरची पण.
आणि त्यासाठी लागते ही कुकरी कुकरी कुकरी.
पुरी नाही लागत आता, पुरी कशाला लागेल चॉपर येतं.
गाईज आता एवढं मोठं गाजर आहे, हे काय डायरेक्ट मी चॉपरमध्ये टाकणार आहे का? हे पहिले कट करावे लागणार.
<laughs> इकडे दूध जाईल. चॉपरमध्ये हिरवी मिरची,
थोडीशीच घ्या. सकाळी ह्यांनी ना चटणी तिखट बनवलेली खूप जास्त.
मोमोज तिखट असले तरच छान लागतात ना. लसूण तो पण लागतो बाबा.
आलं जरा जास्त टाकायचं आहे. जे पण तुम्ही चायनीज बनवतात घरी कधी पण, तर त्यामध्ये आलं थोडंसं जास्त टाका, ज्याच्यामुळे चायनीज फ्लेवर चांगला उभारून येतो. काहीच तुम्ही ना लाफ्टर शेफ बघत असाल ना, तर त्यामध्ये ते देवीना आहेत बघा, त्या नुसतं काही नाही कचकच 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 करू
हो, त्याच्यामध्ये देवीना आणि गुरु आहे ना, तसं आम्ही दोघं जण आहोत. काम तर काहीच करायचं नाही, पण हा किचकिच करायची मध्ये मध्ये फक्त, आणि अशा लोकांना डिस्टर्ब करायचं जे अशी रेसिपी बनवतात त्यांना.
आता तसंच मी कचकच कचकच करतोय.
आणि माझं काम तेच आहे, एंटरटेनमेंट.
म्हणजे मोमोजला आमचे दहा वाजणार.
हो, मला खूप मस्ती करावी लागते.
आम्ही दरवेळेस रेसिपी शूट करायचं घेतो ना, तेव्हा आम्हाला नाही म्हटलं तरी दोन अडीच तास, नाही तर कधी कधी तीन तास लागतात नॉर्मल रेसिपीला पण.
आणि गाईज आणि गाईज जर तुम्हाला असं वाटत असेल की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी यावं, ब्लॉगमध्ये यावं, मी मस्ती करावी, हो
हां, बऱ्याच जणांचा प्रश्न असेल वेट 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 की ह्या गायब कस काय झाल्या अचानकच, तर याचं कारण आहे ना, त्यांनाच विचारा आता.
कंटाळा.
खूप कंटाळा करतात, त्यामुळं येत नाहीत त्या रेसिपीमध्ये.
जर तुम्हाला वाटत असेल ना मी रेसिपीमध्ये यावं, मी मस्ती करावी,
व्ही I P एंट्री मध्येच व्ही I P entry.
कमेंटमध्ये सांगा तसं नक्की. तुम्हाला वाटत असेल मी यावं, मस्ती करावी.
आता हे कचकच कचकच कच करून घेऊ. ज्या आहेत ना देवीनाजी, त्यांनी आमचा व्हिडिओ बघावा तर कसं वाटतं खरंच कचकच कचकच करून. काय अजून किटकिट किटकिट किटकिट. मिक्सरमध्ये फिरवणार असाल मिक्सरमध्ये फिरवा, मी तर चॉपरमध्ये फिरवते सगळं. जास्त भांडी
आणि हे आमच्या आहोंसाठी हळदीचं दूध बघा किती छान ना.
फक्त आव्हानसाठी, माझ्यासाठी काहीच नाही काही.
त्यासाठी हे
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
नजर ना लगे भाई. बाकी वेळेस रेसिपी ह्या बनवतात, बाकी वेळेस मी बनवते, बाकी वेळेस मम्मी बनवते. जसं आम्हाला मॅनेज होतं तसं आम्ही रेसिपी बनवत राहतो. आणि हां, आज तर विषय आपला चायनीज, सो बघूया मोमोज कसे बनतात. तर
काय आपण ते पण खाणार आहे.
नाही जास्त होतील.
हां ते पण खाणार आहे. तिला टाकून येऊ,
हां, आता हे गाजर आमचे झाले जास्त कट. सो आमच्याकडे एक रॅबिट आहे, त्याला घेऊन जातोय आम्ही. Cutie cutie.
आमच्या डुबूला घेऊन चाललो हं. पण मी असं गुपचूप खाणार जाता जाता.
मोमोजसाठी आपल्याला ज्या भाज्या लागणार आहेत त्या आपण आधी मोठं मोठं चिरून घेतो, म्हणजे चॉपरमध्ये चांगले बारीक होतील. इथले आपण पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर आणि एक कांदा एवढा आपल्याला चिरून घ्यायचं आहे. जर सोयाबीन टाकायचं असेल तर सोयाबीन भिजून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर चॉपरमध्ये बारीक करायचे. आमच्या दाताला आवडत नाही म्हणून आम्ही ते स्किप केलं आहे.
आणि जर तुम्हाला सोयाबीनची रेसिपी पण पाहिजे नसेल ना मोमोची, तर सांगा, आम्ही ती पण तुमच्यासोबत शेअर करू. कमेंटमध्ये नक्की सांगा.
चलो फिर अभी कचर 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 करते.
वेळ पण वाचतो. तिला टाकून आलं तर खातो.
गाजर जर नारंगी असेल ना, जे चायनीजसाठी यूज करतात, शक्यतो तेच टाका. आता आमच्याकडे हे होतं तर आम्ही हे यूज करतोय.
आणि असंच आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे आपले मोमोज फाटणार नाही आणि चांगले स्टफ होतील.
फाईन चॉप केलं पाहिजे.
कढईवर ना बरेच जण मला ना कमेंट करतात की कढई घासून घ्या, नाहीतर काही जर्मनची कढई एवढी काळी झाली आहे. तर मला सांगा कोणत्या अँगलनी तुम्हाला ही जर्मनची कढई वाटते? आता जे लोकांनी कमेंट केली ते बघतील तर I guess त्यांना कळेल की मी कोणाला बोलते. तर ही आहे लोखंडाची कढई आणि बघू शकता स्वच्छ घासलेली आहे. चला, आणि चायनीज मोस्ट ऑफ टाईम आहे ना कड लोखंडाच्या कढईमध्येच बनवा, जेणेकरून ते चिपकत नाही आणि चांगलं शिजवता येतं, चांगलं परतता येतं. स्वच्छ.
चायनीजवाल्यांकडे पण मोठ्या मोठ्या कढाई असतात, त्या कशाच्या असतात? लोखंडाच्याच असतात ना, काळ्या कलरच्या. तिथे तर तुम्ही आवडीने खाता, तिथे तर नाव नाही ठेवत. आमच्या कढाईला काय नाव ठेवण्यासारखं आहे? हे घरातलं आहे, स्वच्छ बनलेलं असतं, स्वच्छ घासून घेतो.
एका बा एक आहेत कुणीतरी, त्यांनी मला काय कमेंट केली ती की मी गॅरंटी घेते म्हणे की ही लोखंडी कढई नाहीच आहे म्हणून. आता त्यांना काय पैज लावू मी सांगा.
चला, आणि ही माझी बंदूक हा रोजची गॅसची, हे बघा.
डिशक्या.
हम्म.
आता आपण स्टफिंग रेडी करून घेते सर्वात आधी आणि नंतर पीठ मळून घेऊ. आता आम्ही हेल्दी मोमोज बनवतोय, त्यासाठी गव्हाचं पीठ घेणार आहे. थोडंसं मैदा टाकू शकतो, चिटिंग चालते थोडी थोडी. पण जर तुम्हाला पूर्ण प्रॉपर हेल्दी मोमोज बनवायचे असतील तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठ घ्या, नाहीतर नाचणीचं पीठ घ्या. नाचणीचे सुद्धा मोमोज बनवतात, नाहीतर आपले ते काय हो राईस पेपर, त्याचे सुद्धा मोमोज बनवू शकता. तेल
खूप जास्त होते, आम्ही अर्धच टाकणार आहे, कारण मी तिखट नाही खात अजिबात.
जर तुम्ही मुलांसाठी बनवत असेल तर कमी टाका, जसे की आमचं हे बाळ तिखट खात नाही. थोडंसं आपल्याला हे लाईट ब्राऊन करायचं आहे, म्हणजे मिरची आणि लसूण चांगलं लाईट कलर येईपर्यंत परतायचं आहे. मिरची आपली चांगली परतून झाली. आता आपण ह्याच्या भाज्या चॉप करून घेतल्यात त्या टाकूया. मीठ टाकतोय आपण, सोया सॉस पण टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. जास्त पण ड्राय करू नका, नाही तर मोमोज तुम्हाला एकदम आतून ड्राय ड्राय लागतील असे खायला. ते थोड्याशा सॉफ्ट राहायला पाहिजे. सोया सॉस दोन चमचे, विनेगर एक चमचा, अजिनोमोटो तुम्ही खात असाल तर टाकू शकताय थोडंसं, नसेल खात नाही टाकलं तरी चालेल. थोडीशी काळी मिरी पूड, थोडीशी कोथिंबीर टाकतोय. आणि हे थोडंसं आपल्याला ना खालून आहे ना लागू द्यायचं, म्हणजे एक फ्लेवर येतो त्याच्यामध्ये चायनीजसारखा. कारण शक्यतो बाहेर तुम्ही बघू शकता चायनीज बनवतात तेव्हा ते नाही त्याला आहे ना चायनीजला आग लावतात, नाही तर काय म्हणतात त्याला तडका देतात ना ते, त्याच्यामुळे ते एक टेस्ट येते. ती टेस्ट येण्यासाठी आपल्याला स्टफिंग जी आपण बनवतो ना थोडीशी नॉर्मल करपू द्यायची खालून, जास्त पण करपू नका. गॅस बंद केला आहे, स्टफिंग आपलं रेडी आहे. आणि ना भाज्यांमध्ये आपण चिरतो तेव्हा नंतर आहे ना काही लोक ना पाणी काढून टाकतात, तर पाणी काढायचं नाही आहे, पाणी तसंच राहू द्यायचं आहे.
एक भाजी काढून टाकलं ना मग त्या भाज्यांना काहीच चव राहत नाही, नुसतं चोथा खाल्ल्यासारखं लागतं. सो अशा पद्धतीने स्टफिंगला ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली तुम्हाला. तर चला मग बाकी आता पुढची तयारी डो रेडी करून घेऊ. <coughs> आम्ही
मी नाही करणार गाईज, आता मी स्टफिंग केलंय, आता ह्या डो करणार. चलो कॅमेरामॅन मैं हूँ.
चलो पकडो. गव्हाचं पीठ, थोडासा मैदा. आम्ही हेल्दी मोमोज म्हटलं होतो पण थोडासा नॉर्मल टाकलं मी. थोडंसं तेल, मीठ आणि मीठ चांगलं पहिले एकत्र करून घेऊ. नुसतं तुम्हाला मैद्याचे बनवायचे असेल तर तुम्ही मैद्याचे बनवा, नुसतं गव्हाच्या पिठाचे बनवायचे नुसतं गव्हाच्या पिठाचे बनवा, नाहीतर नाचणी, राईस पेपर. तर सैल पण नाही आणि जास्त कडक पण नाही ठेवायचे, नॉर्मल चपातींना मळतो तसंच ठेवा. तर आपण दोन ते तीन मिनटं रेस्ट करायला ठेवू, नंतर आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून मोमोज रेडी करून घेऊ. करते तोपर्यंत आम्ही काय करतो, आम्ही आता लॉंग व्हिडिओमध्ये दाखवत शकतो. आता आहे ना बऱ्याच वेळा काय होतं, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसत नाही. आता हे पीठ रेस्ट करायला ठेवलं आहे किंवा स्टफिंग रेडी येते, गरम जे असते ती थंडी होण्यासाठी ठेवतो, तर त्याच्यामागे आम्ही नंतर काय करतो ते आज तुम्हाला सगळ्या ह्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो आता पीठ पीठ रेस्ट करते तोपर्यंत वहिनी भांडे घासून घेत आहेत, दाखवते तुम्हाला.
आहे की नाही माझ्या जीबी सारखी?
धारदार कोणपार भांडे निघले होते आपले स्टफिंगचे, ते घासून घेतोय.
हो, अशी कामं मला करायला सांगतात. आणि ह्या बघा रेसिपी त्या शूट करतात, त्या बनवतात आणि मला म्हणतात वहिनी भांडी घासायला या.
आणि दुपारच्या टायमाला दुपारच्या टायमाला कोण करतं?
दुपारच्या टायमाला पण मी ना उठून येते.
कसलं खोटं, साफ खोटं, साफ खोटं. मी माझी माझी एकटी असते
हो, आणि दिवसभरात मी ना कामं करून आहे ना मस्तपैकी दुपारी मी झोपते.
म्हणून तुम्हाला ह्यांना जास्त कोणत्या ब्लॉगमध्ये दिसत नाहीये. बघू आता सुरुवात करू, त्यांना थोडं थोडा इंटरेस्ट अजून वाढायला लागलाय. तुम्ही कमेंट
तुम्हाला जर आवडत असेल मी यावं तर कमेंट करून सांगा, मी नक्की येईन. गाईज, भांडे घासून दमून आले.
अजून काही मॅडम, अजून काही?
ओ मेकअप जाईल.
सो चला. आणि हां, आता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आमचा स्वयंपाक हाच चालू आहे, फुल टाइमपास आहे. तुम्ही म्हणत असाल काही माणसं आहेत का नाही घरात, मम्मी पप्पा गेलेत गावाला, त्यामुळे आम्हाला आज निवांत ब्लॉग करायला टाईम मिळाला आहे. आणि आज पार्सल येणार आहे घरी, सो थोडंफार जे
पार्सल येणारे म्हणजे त्यांना असं वाटतं आपण काहीतरी ऑर्डर केले. पार्सल येणार म्हणजे आम्ही मी स्वयंपाकाचा खरं तर मी कंटाळा गेला आणि ह्यांना पण आठ दिवस झाले चायनीज खावंसं वाटत होतं, म्हणून आज आम्ही चायनीज आणि त्यासोबत घरी मोमोज असं बेत ठरवलं.
समजी गई हो. इथं ना मी पोळी लाटून घेते. मी ना पोळीवरून पण एक व्हिडिओ बनवला होता.
दाखवते घ्यायचे असेल का?
हाँ ये कर लो पहले.
आता ना आपण जेव्हा लहान असतो बघा, तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला पोळ्या लाटताच येत नाही आणि जरी लाटली आपण गोल किंवा कशी पण, जरी आपण कट करून लाटली तरी पण तव्यावर शेकताना ना तिचा पापड होतो. तसेच भाकरची सुद्धा गंमत आहे. भाकर दोन हाताने फिरत नाही तोपर्यंत वाटत नाही आपण भाकर बनवतोय असं.
आमच्या मॅडमला काही येत नाही,
मेरे को नहीं आती भाकर.
भाकर बिकर येत नाही.
आता जर शॉर्ट व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, तुम्हाला समजेल मला येतं की नाही, तर नाहीतर यांच्यावर विश्वास ठेवाल.
माझ्यावर विश्वास ठेवा गाईज,
अरे कहना क्या चाहते हो?
फुल ट्रेन करूनच पाठवणार आहे मी.
आता इथे मी पोळी लाटून घेतली आहे आणि या वाटीने आपण गोल गोल कट करून घेऊ. इथं बघू शकताय जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे, मध्यम ठेवले. आता आपण हे पहिले सर्वात आधी असंच बनवून घेऊ गोल गोल पोळी. पोळी नाही पुरी, एक दोन बनवून घेते मी अशा, नंतर मग तुम्हाला दाखवतो. आज ना मोमोजला आम्ही दुसरा आकार देणार आहे. जर तुम्हाला येत असेल जसं शेपमध्ये मोमोज मिळतात तसे तर तसे आकार द्या, नाहीतर आपले सोपं सरळ महाराष्ट्रीयन मोदक बनवतात तसे आकार द्या आणि तसे खा. आकारावरून एवढं काही नाही होत, फक्त दिसायला छान दिसतं म्हणून मी तो आकार देणार आहे. बघू, मी पण पहिल्यांदा बनवते, जमला तर ठीक, नाही तर आपण सरळ सरळ आपले सोपे आकारच देऊ. सुरुवातीला मी एक ट्राय करून बघते, कारण मी पहिल्यांदा असा शेप बनवणार आहे.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
सिम्पली पुरीमध्ये स्टफिंग स्टफ करायचे आणि नॉर्मली असं पिंच करायचं, पिंच हे असं फुल बनतं ना तसं बनवायचं आहे आपल्याला.
बनलं आमचं गाईज.
पण इतकं प्रॉपर नाही बनलं जसं मला हवं आहे तसं. सो मी ट्राय करून बघते फर्स्ट टाइम. नहीं बना.
मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर।
हे गव्हाचं पीठ आहे
तुझ्या सेम सेम स्टफिंग कमी करावं लागेल.
आहे की हे असे.
फर्स्ट ट्राय not bad, समजे गए हो. हे मोमोज ना असे बनवायचे असते ना तर तेच तुम्हाला स्टीम करता येतील. फ्राय नका करू, नाही तर स्टफिंग सगळी बाहेर निघेल. आम्ही स्टीमवालेच बनवतोय, फ्राय नाही करणार, म्हणून मी असं बनवण्याचा प्रयत्न केला. पण फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे, not bad, छान जमले ना, मस्त मस्त.
हम्म, खूप सुंदर.
मास्टर शेफकडून पावती मिळाली मला. चलो, पहिला जो आकार बनवला त्याला कटअप केला आपण. आता आपण हा सोप्पा बनवूया. सिम्पली असं ना मधी सेंटरला चिटकवायचं पहिले सुरुवातीला, आणि नंतर हे असं या पद्धतीने वरती घेऊन इथं चिटकवायचं, परत हे सेकंड आणि लास्ट थर्ड असं करायचं. समजे गयो?
ह्या अशा आकाराचे मोमोज तुम्हाला फ्राय पण करता येतील.
किती सुंदर दिसत आहेत बघा.
पुन्हा एकदा दाखवते म्हणजे लक्षात राहील तुम्हाला. हे आपल्याला सेंटरला चिटकवायचं असं, हे असं आपल्याला एका बोटाने पुश करायचं पुढे आणि एका बोटाने मागून असं प्रेस करायचं, असं असं. हे आता आमची वहिनी ट्राय करते हा आकार. जमेल जमेल, दोघी बोटाने करा ना, म्हणजे जमलं का? असं बरोबर. आणि ते चिटकवा. सुरुवातीला यांना पण नाही जमले एका साईडचं, पण दुसरी बाजू चांगली जमली. Not bad. ठीक आहे, आपल्यालाच खायचे काय नाही, ठेवा. आता आम्ही ना सर्व बनवून घेतो, नंतर आपण स्टीम करायला ठेवू. हे काय बनलंय?
तुमसे ना हो पाएगा.
जमलं नाही त्यांना, परत चुकल्या. सगळे आकार वेगवेगळे होणार आहे आमचे. अतरंगी मोमोज. मुदूक केला, मुदूक पण पुचुकलेला आहे.
माझ्या चुका काढायला एक्सपर्ट आहे ना.
ननंद कोणाला म्हणतात?
मग बरोबर आहे. ननंद असं वाटलं पण पाहिजे.
ननंदचं नाव गाजवलं पाहिजे ना. मी कस काय चांगली वागून चालेल ना.
मग वाटलं पण पाहिजे.
मग उगीच आमची ननंद पार्टी आधीच बदनाम आहे.
हम्म.
मी चांगलं वागून लोकांना धक्का बिक्का बसला तर.
पीठ घेतलेलं का नाही? पीठ घ्या ना. बरोबर आहे, असंच वागायला लागतं बरं का. काहीच दृष्ट लागती, दृष्ट लागती, दृष्ट.
मी झाकण ठेवलंय, पाणी उकळते तोपर्यंत आपण सगळं मोमोज रेडी करू. मी पण हे मोमोजचा आकार आहे ना फर्स्ट टाइम ट्राय केला, पण जमला. तुम्हाला पण जमेल, एकदा दोनदा चुकेल. प्रॉपर मोमोजची चटणी ना मी ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये शूट करेल, पण बघू आता तुमची कमेंट काय येते आणि तुम्ही आम्हाला काय बनवायला लावता. तर असंच ब्लॉगमध्ये. मम्मी ते ना गावाला गेलेत ना, ते आता मामाकडे आहेत, तर त्यांच्याकडे मस्तपैकी मच्छी खाल्ली. मला तर नाही आवडत
मला पण नाही आवडत गाईज.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
चिकन, नाही चिकन
हम्म
तंदुरी नाही काय हो, तंदुरीच खातात ना.
Tandoori chicken, tandoori chicken lollipop favourite. पण मच्छी नाही आवडत, खेकडे नाही आवडत, बोंबील सुकट झिंगे पिंगे काहीच नाही आवडत. मटन बिटन पण नाही.
ह्या काय बोलल्या का? मला तर लक्षच नव्हतं. आणि गुड न्यूज आहे, काही दिवसात आपले ना इंस्टाग्रामवरती टेन के होणार आहे कंप्लीट. तसंच यूट्यूबवर थोडंसं आता लक्ष असू द्या, पटापट आपले टेन के कंप्लीट करू.
आणि आम्हाला सपोर्ट करा, सपोर्ट करा
प्रचार चालू आहे, प्रचार.
आणि तुम्ही भरभरून प्रेम करा, म्हणजे की आत्ता पण करता.
माझं तर टार्गेट होतं की ना इथे पण थोडे लास्ट इयरमध्ये टेन के कंप्लीट झाले पाहिजे, पण नाही झाले. It's okay. पण यावर्षी तरी आपल्याला टेन केपर्यंत जायचंच आहे. So subscribe.
बरोबर झालं ना?
काय अंदाज आहे माझा म्हणजे.
कैसा लगा मेरा मजाक?
घेतलं क्रेडिट असे नाही, पण आमची मुलगी खरंच खूप हुशार आहे, खूप. असं छान छान रेसिपी करून खायला घालते आणि मला असं बनवते.
<laughs> लवकरच आहे ना आम्ही मिरचीचं लोणचं पण बनवणार आहे, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. मागचं लिंबूच्या लोणच्याला खूप प्रतिसाद दिला. फर्स्ट टाइम माझा तो व्हिडिओ आहे की जास्त व्ह्यूज गेलेत त्याला. पाणी उकळले आता आणि आपल्याला हे पटकन आता ठेवायचे स्टीम करायला.
अरे एवढं चिंडुकले
अशा प्रकारे आपले सगळे मोमोज बनवून झालेत. एक दोन चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. बाहेर किती रुपये प्लेट आहे कमेंट करा बाबा, मला मी माहीत नाही. आणि आता हे सर्व मोमोज ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं स्टीम करायचे. आता हे स्टीम झाल्यानंतर तुम्ही शालो फ्राय करा यांना, जर तुम्हाला शालो फ्राय करायचे असतील तर.
आता डीप फ्राय.
डीप फ्रायला डायरेक्टच तुम्हाला डीप फ्राय करावं लागते, स्टीम करायची गरज नाही. आणि हा एक वेगळा आकार जो केला होता मी स्टार्टिंगला, हे तुम्हाला फ्राय नाही करताय ना, फक्त स्टीम करून खायचे असतील तेव्हा करू शकता असा आकार. आता आपण झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनटं स्टीम करायचे फुल गॅसवरती. वीस मिनटं झालेत आपले, आता आपण उघडून बघूया. आ स्टीम झालेत झालेत आपले मोमोज मस्तपैकी. आता गॅस बंद करू. थोडंसं चिली फ्लेक्स, कोथिंबीर.
आम्ही पिंपरीमध्ये एका ठिकाणी जातो, माझ्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे तिथं हॉस्पिटलमध्ये, तर आम्ही येता येता मोमोज पण खातो. तर तिथे मोमोज मिळतात,
दाताची ट्रीटमेंट चालू आहे आणि ट्रीटमेंट झाल्यावरती मोमोज खाऊन येतो.
खाऊन येतो. हो
किती मोठं काम करतो आम्ही.
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
खरंच खूप फेमस मोमोज आहेत, तिथं खूप गर्दी असते आणि खूप छान मोमोज मिळतात तिथं, सगळ्या प्रकारचे मिळतात, तंदुरी मोमोज, कुरकुरीत, स्टीमवाले, आपल्याला पाहिजे तसे खूप छान मिळतात. तर तिथं आम्ही जातो ना, तर आम्ही तंदुरी मोमोज आणि कुरकुरे मोमोज नक्की खातो. तर तिथं दोनशे रुपये प्लेट आहे, दोनशे रुपये. आणि आपण आता हे बनवलेत घरच्या घरी, ते पण हेल्दी.
थोडे हेल्दी थोडे अनहेल्दी अशा टाईपमधले आहेत. जर तुम्हाला प्रॉपर हेल्दी बनवायचे तर नुसतं गव्हाचं पीठच वापरा बाबा तुम्ही, नाही तर अजून तुम्ही म्हणसाल तुम्ही अनहेल्दी मोमोज बनवलेत आणि हेल्दी कसे म्हणतात.
दोनशे रुपयाला प्लेट मिळते खरंच, पण खूप टेस्टी आणि छान मोमोज असतात. तसे तर आपण घरी बनवलेत. आणि हे असं स्टीमवाले जे मोमोज आहे ते आपण नॉर्मल कॅफेला गेलो तर सत्तर ते ऐंशी रुपयाला प्लेट आहे. मग आपण घरच्या घरी बनवले, बघा बरं.
नेक्स्ट टाइम मी कुरकुरे मोमोची पण रेसिपी शेअर करेन तुमच्यासोबत. ठीक आहे.
आमचे मोमोज तर तयार झालेत आणि आमचे साहेब गेलेत चायनीज आणायला. आता आले की मस्तपैकी आम्ही.
आज स्वयंपाकाला सुट्टी, फक्त आज मोमोज आणि चायनीज खायचं आहे. सो स्टीम झालेले आहेत, आता आपण प्लेटिंग करू आणि ट्राय करू आणि सांगतो तुम्हाला कसे झालेत. तर चलो प्लेटिंग करून घेऊ आता. मस्त झालेले आहे आणि असा वास सुटला ना घरात, जसं काही चायनीज बनवतो ना आपण तेव्हा एक फ्लेवर किंवा सुगंध कसा दरवळतो, सेम तसाच वास सुटलेला आहे किचनमध्ये आज. आता आपण सर्व करू आणि हा मध्ये आपला चुन्नू फ्लावर. अशा प्रकारे आपले स्टीम मोमोज तयार झालेत. सो गाईज, आपले मोमोज रेडी आहे, पार्सल पण आलेलं आहे. आता आम्ही जेवायला बसतो, जेवण करतो आणि फर्स्ट मोमोजचं टेस्ट करून सांगितलेच नाही कसे झाले तर. बघू शकता किती छान झाले तर. हम्म, बापरे, सुपर टेस्टी. जरूर ट्राय करा. अजिबात तुम्ही ही रेसिपी करून फसणार नाही आहे किंवा तुम्हाला गिल्ट पण फील नाही होणार की आपण हे काय बनवलं. आणि मला वाटत नाही की मोमोज आपले मैद्याचे बनवायचे गरजेचे आहेत, असं गव्हाच्या पिठाचे बनवा, खूप टेस्टी आहे. हे मोमोज आम्हीच बनवलेत आणि आम्हीच काय तारीफ करावी. तुम्ही खरं ट्राय करा, म्हणजे तुम्हाला समजेल की मोमोज कसे झाले होते. सो चला आत्ताचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करू. कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आणि पुढची रेसिपी आम्ही काय बनवावं तेही आम्हाला कमेंट करून सांगा. नूडल्स, मोमोज आणि सूप. आता आम्ही जेवतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं शेअर करा. चलो बाय बाय.